काही टी शर्ट काढला, काय उपाय नव्हता. हे बघा.
दोन तीन मासे याच्यात घुसले ते काढू देतो.
ते नंतर काढू ना, थांब ना, पहिले पलटीत मार.
थांब ना.
थांब, मी पलटी मारतो त्याला. चल गाईज.
हे धर. मासे हा.
हॅलो गाईज, आज भरपूर महिन्यानंतर व्हिडिओ घेऊन आलो मी. मस्त पावसाला चालू झाले आणि आज संडे सुट्टी आहे आपल्याला. तर आज आपण आल्यावर डॅमवर आपल्या घराच्या मागच. तर नुसताच जाऊन काय मतलब नाही, म्हणून जरा गल घेतल्या आणि कल्प्याने डब्बा घेतलात कल्प्यासोबत.
चप्पल तुटली.
अरे कल्प्याची चप्पल तुटली. ए गल आहे आहे मी पडलो असतो आता. तर गाईज बघू शकता तुम्ही तला कसा आमचा भरले एकदम. ऍक्च्युली हा रस्ता नाही तल्याला यायचा, चांगला रस्ता आहे, पण आम्ही शॉर्टकट मधून आलो. भगवान काकाच्या घराच्या इथल्या आलो. ये या चपली वावतानी इकडे. कल्प्या चप्पल शिवते.
झाली ओके हा.
गल मी अजून बांधला नाही हो, तसाच आहे. कोण आहे? यशा. आपण उलटीवर जाऊ. उलती उलटीवर बरेच वर्ष गेलो नाही मी. एकदम भारी सीन आहे उलतीचा. काय पण करून मासा आणायचा आज. आपल्याला नाही भेटलं ना, जे पकडलं आणि त्यांचं उचलून आणायचं, पण आणायचं. तर काय आता आम्ही बांधाव आलो त्याला. ते बघा कुठं कासव. कल्प्या आधीपासून असंच मस्ती करतो कोणच्याशी पण. एकदम पुरा भरले टाइम आपला. बरेच दिवसांनी आलो आज. तर काय मोबाईल पारला, नशीब पाण्यात नाही गेला, नाही तर भेटला नसता मोबाईल. ईश्वर जाऊन पडलेला का. तर इथं कॅमेरावर पाणी गेला वाटतं. इथं पण लोक मासं धरतात. हे भैया आहेत, हे भैया आहे गलटकल्यान.
विचार काढले त्यांनी.
दिखाव रे काल मास.
कुठे आहे पिशवी तुझी? ती सध्याची बघ खोलून.
नको.
मग माझं भेटत वाटतं.
आहेच तो आमचा मैदान आहे, तिथं पोरा खेळतान. हे इथं पोरा खेळतान मैदान. तो तिथं मैदान असेल. काय रे हे काय हे कसला आवाज येतो या? तर काय इथं मासं धरतान कोण आहे? हे भैया हे पण गड लागले, काही दिसत नाही इथं. कोण आहे?
एकदम स्टाइल में लिया ऐसा
<laughs> गाईज आम्ही आता बांधायला.
ऐसे नहीं बांधता है, ऐसा बांधता है, ऐसा वाला.
हाँ. ऐसा क्या है को दे इधर.
हे गाव कोणचं आहे जरा गाव?
महाराजगंज महाराजगंज
हा महाराजगडशी माणूस आणलाय मी गल बांधायला.
लगाया, बरनी बरनी लेकर गया अपना.
कोण हे इथं कोणतरी भरणार हे ते तुला काय क्या?
मैं छोटा वाला मेरा है.
तीन सुई याला लागतो.
तर काय आम्ही एकदम जंगला जंगलांचा चाललो. जाम वर्षाने आलो इथं, जवळपास आठ नऊ वर्ष आले ना आहे तर घरापासून दोन मिनिटावरच आहे, पण आलो किती वर्षांशी बाबा. इथं मग पाण्याशी जायला लागेल वाटतं. काय इथल्या पाण्यातलं जायला लागेल बाबा. काकोले काम आहे.
चप्पल वापस ते कारण झाला.
हो ए आलू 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 हे कर या.
चप्पल तुटली.
कल्प्याची परत चप्पल तुटली.
चप्पल घालून कोण चालले? हा
हो ना. अर आला तिकडूनच झालं पाहिजे होतं बाईक जेवून. इथून झालं का? नाही इथून रस्ता नाही काहीच, आपण इथून जाऊ. अमेझॉन के जंगल में आहे हम लोग.
माझी बुडली माझी पॅन्ट.
झालं याला लय काटा असताना टोचलं नाही पाहिजे बाबा. हे थांब धर कल्प्या.
आम्ही चप्पल घालू.
कल्प्याची परत चप्पल निघली.
तर इथल्या पाण्याच्या निघलो आम्ही
ओके आता ओके.
आता. ओके. अरे ए चाल, चप्पल राहिली माझी तिकडे. गाय डोक्यान काटा टोचला माझ्या. आबा बाबा बाबा, दुखायला लागलं जाम. वाकून वाकून चालायला लागेल. ए कुठे जाता कल्पिया? हरवला वाटतं यो. जाम वर्षांच्या आलो इकडे. आलो ना आबा, तर डोक्यान काटा टोचला माझ्या. हा गाईज, ही रेलनीर बिस्लरीची कंपनी आहे. तुम्ही प्लॅटफॉर्मवर जो पाणी पिता ना रेलनीर, ती. हा काकोलशी बाबा यो बा झालं. यो आता झाले वाटते यो होल. आधी काय नव्हतं असं. काय रे जे असला. अजून दोन तीन जण पाहिजे होती, मजा आली असती.
लेडीजला गेलं बघू ना पहिले.
जे आईला. बघ दुसरा काय असाचा. आह. चला काय आता आपण पुढे भेटू जरा. तर काय तिथं ना थोडं थोडं पाणी दिसतं, बहुतेक आपण पोहोचल्या. हे बघा आवाज कसा येतो बा पाण्याचा, फुल मजा यायला. हा फायनली उलटी चाल पोचलो आम्ही
डबल इथं लावायला पाहिजे होतं मग.
इथं. नको चुकून चिंबोऱ्या लागल्या तर.
आणि ते वेळ तिथंच चांगलं भेटलं असतं.
लाव मग,
इथल्या इथं
कुठे लावतो बोल, लाव ना. गाईज कल्पेश चालले डबे लावायला.
तुम्हाला एक एक खोलून दे
थांब याला इथं ठेवतो.
जरा, ते बंद कर. डबल लावून झाल्यावर व्हिडिओ
चालेल गाईज, आता डबल लावून झालं व्हिडिओ काढू आपण. तर कॅमेरा नुसता पाणी पडतं बघ, कसा ब्लर दिसतं. तर काय कल्प्या शेटने इथं घेतला ना डबं बनवायला. हे तर मी पहिल्यांदा बघतो नक्की काय प्रकरण आहे. डबं फक्त ऐकलं.
किती ठेवली
आम्ही पिशवी आपल्याला मोबाईल ठेवायला येईल कामा, तिला खिशान भरू दे. या डब्यांमध्ये असा शेव टाकायची.
आता शेवटाची याच्यात.
थांब जराशी खायला दे.
अरे याला ते मासं केव्हा खातील?
हो ना, मग असं घातलं ना घातलं आपण तर खाऊन जाऊ, फुकट नको झाला.
चार डब्बे झाले.
हम्म भेटलं पाहिजे आंबन. तो पाचवा डबा सगळे नको जराशे ते.
हा माशांना पाहिजे ते तिकडे खाते मला काय ना.
हा. मला मुश्किल वाटतं इथं भेटणार.
हम्म?
सगळं जॉईन आहे का एकमेकाला?
मग मग
बांधून ठेवायचं का करणार आता भाऊ कसा कल्पेश बांधून ठेवतो आपण.
त्या बघू दे पहिले.
हा
पट्टा ते आईला ही पाण्यात नाही चाललं ना आपली चप्पल.
हे तुझी वॉटरप्रूफ चप्पल नाही.
ही निघतो ना लगेच. आता ठीक आहे.
जाऊ का डबा अजून? तू चल, मी तुला एक एक डबा देतो. हे असा डबा त्याला तंगोस बनले. बऱ्याच वर्षाने आलो इथं. आला काला फोन येतात नुसते. तर गाईज आम्ही इथं एकच डबा लावले असा, बाकीचं पुढं घेऊन जातो. अं, पिशवी आहे, पुढे घेऊन जातो, पुढं लावू जरा उलटी तिथं. बाबा मेन वस्तू इथं विसरलो असतो.
बघू आता.
बघू आता पुढे.
टाक ना जाऊ.
तर गाईज ते चालल्या उलटीवर, जाम वर्षांचे आले इथं शपथ. हे कंटोल्यांचा दाना तिथं
इथे हे बघ ना कंट्रोल.
कुठे आहेत बघू? आले का कंटोली?
हे बघ.
हा हे छोटे आहे गाईज, बघ कंटोली छोटे आहे पण. कुठे आला रे? यो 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 यो. तर मी कालच विचार केलेला आहे आज, पण काल कोणच नव्हतं जोडीला. अख्खा दिवस घरात झोपून घालवला कालचा. आज कल्प्या ए गला टाकला, कल्प्या भेटला आज, पण त्याला आणला. तर गाईज नजारा तुम्ही बघू शकता. फायनली आम्ही उलटी पोचलो.
पकडले का?
कसा नजारा आहे. तर गाईज बघा, इथं जेवढा खोल आहे तेवढा इथं पण खोल आहे, पण आता आपण इथं जाऊ नाही शकत. पाण्याचा फ्लो जास्त आहे, जास्त फ्लो असल्यामुळं आपण नाही जाऊ शकत. तर अजून असं सरळ पुढे आहे, चालत गेलो तर. पण इच्छा होती जायची, पण आता एवढा फ्लो बघून जायचा मन उडला माझा. तर आता इथं टाइमपास करत बसू आपण मस्त. मग यो झाड, आधी आम्ही या झाडावरच्या उड्या मारायचो, इथून इथून जायचो असा इथल्या तर उड्या मारायचो, जाम मजा यायची. आता बरीच वर्ष इकडे आलो नाही, बऱ्याच वर्षांचे आलो नाही. जिथून पण जाम वास मासं वाहून जातात.
वाहून नेल.
काही आता इथल्या मासं पण जाम वाहून जातात, बरेच गेले असतील. आता आम्ही गेलो तर आम्ही पण जाऊ शकतो, तर माशांची काय बात आहे इथं बघा.
तर आता आपण गलाची सोय करू. इथं पीठ कालवायला लागेल. नऱ्याच्या दुकानावर आणलं पीठ. तर कल्प्या वाटतं इथं डबा टाकायला झाले. खाली उतरतं का? खाली उतरतं
काम काढायला लागेल ना.
मग तर कल्प्या खाली उतरतं वाटतं. पॅन कार्डाच्या तयारी नाही तो. चला मी पीठ काढून घेतो गल टाकायला. हो
होता आपला
हे कल्प्या सही किल्ला ठोकून ठेवलेला. कधी ठोकलेला किल्ला?
लय वर्ष आले किल्ल्याला.
हो ना. अयो पहिले असं नव्हतं झाड, आता पोकूल झाला तो. जांभलीच आहे तर जांभला पण जाम भेटत काय तिथं. आतमध्ये दोन तीन काजूची पण झाड आहेत. बाजूला करायला लागेल नाही. थांब जरासा ठेवू दे, तर काकोले व्हायचा.
अरे पसरू नको ना, सगळा एकच जागेवर कर ना.
थांब ना, बोल ना तो एकत्र.
दगडीला चिटकून येईल सगळा. उचल तो आता. पिशवी कुठे होती मगाची ती उचललेली?
थांब ना.
ती मगाशी उचललेली पिशवी तिथं
कोणती तिथं कोणती? हा ते खिशात नाही वाटतं.
मगाशी नाही का? मग ती घे ना, वरतीच ठेव दे. आता सुका सुका का ते बॅचलर बॅचलर लोकांची माहिती आहे का व्हिडिओ? अशी चपाती बनते बोलते. आता बघा पाणी
बॅचलर लोकांचे लाईफ असेच असतं. जरासा पीठ टाकायला लागेल म्हणून बरं आला हो ठेवला तर आता काकोली झाला असता.
टाक सगळा तो कडक पाहिजे. टाक
आणि एवढा राहू दे.
फिरव गोल गोल.
त्याला नाऱ्याच्या पिठामध्ये मिलाट वाटतं जराशी.
बकरीचा पिठा सारखा झाली हो कलर.
हो ना. बस का?
नाही घेतो कडक कर एकदम, पाण्यात इगलून जाईल तो. मग असं खातील. गाडीचा आवाज येतो.
हो रे
हे गाडीचा आवाज येतो आतमध्ये
नाही.
कुठून येतं काय माहित, पण मला तर इथून आला रे.
आता इथूनच जायला लागेल आपल्याला, इकडून कुठून जाशील?
का
सरळ कर मोबाईल. गाईज कल्पेश चालले मासं बघायला. हे इथे नाही मासं चिपकलेलं तर दिसणार नाही. उडतान नको, चल इकडेच बघू आपण, डबा टाकू. एक काम कर, असं ठेवून दे. आता डबा टाकतं कल्पेश. कल्पेशने घेतले डबा. बांधशील कुठे त्याला?
खाली किती आहे बघा.
नाही ना, ओंड आहे इथं. बांधायचा का इथं बांधे बिंदीला?
यात बांधावा.
नाही नाही, काकोले झाला.
त्याच्यात टाक
गाईज आम्ही आता इथून निघताव, कारण इथं आम्हाला नाही वाटत काय भेटेल म्हणून, कारण इथं पाण्याचा फ्लो जास्त आहे आणि इकडं एवढं काय मासं नसतील म्हणून निघतो आम्ही आता इथनं, जातो तिकडंच आपल्या बांधावर. तर गाईज आम्ही इथनं निघाचा विचार केलेला, तर कल इथं पहिला डबा टाकलेला तर काहीतरी भेटलं वाटतं. अरे ते बारीक आहे ना जाम, हे ह्याला भेटले
टाकून देऊ सगळं बरोबर.
बघू,
बघ
हे दांडा भेटला बारीक बारीक.
राहू दे, टाकतो तिथंच बसत
चल ना तिथंच बसू, तिथं भेटतील. चल चल नको चल, असं टाइमपास होईल.
दिसलं का मग चल मग तो डबा टाकतो जरी
तर गाईज आम्ही परत निघालो इथून,
मासं भेटलेलं पण तालुक झाल्यावर रस्ता नाही भेटणार.
कारण मासं भेटलेलं पण जाऊ दे. हा भेटेल रस्ता, पण कालोखाचे कसं जरा बरा नाही वाटणार म्हणून. असा रस्ता आहे. काय झालं कालोखान तुम्ही?
आता झाला तालुक
हो ना, इथून इथून पण डबा टाकायला भेटला असता आपल्याला, पण ते दुपारचे ना असं बारा एक वाजता आला पाहिजे. ते कंटोली आहेत बाई, ए रास कंटोली, पण ते बारीक बारीक आहेत.
बापरे
हा ह्यांना कंटोली नाही येणार. डेंजर रस्ता आहे.
उलटी दाखवली शेवटी. हा
मग
हे पण मजा येईल तिथं खाली.
हा जरा पाणी कमी पाहिजे होता. तर काहीच पुढे भेटू आपण. काहीच बघा ना कसला डेंजर रस्ता आहे.
गाईज, ही कंपनी आहे ना, इथं पहिले ब्रिटिश लोकांचा बंगला होता. आम्ही इथं यायचो क्रिकेट खेळायला. जेल होतं, जेल. हे बाय त्यांच्या भिंती भिंती अशाच आहेत. आम्ही इथं यायचो क्रिकेट खेळायला पहिले, जाम मजा यायची. असा रस्ता आहे. तर गाईज, आम्ही पाण्याच्या इथं पोचलो, पण इथून
तर यायला लागलो ना.
कल्प्याला चप्पल हाताने घ्यायला लागले. लय डेंजर काटे नाही हे. बाबा, डोक्याने एक काटा टोचले माझ्या, नुसता दुखतं गावशा. थांब, जरा पुढे जाऊन जायला लागेल आपल्याला. बा हो, एवढा बुडले वा, कमराभर पाणी होणार त्या जागाच.
ना खायला भर मासे.
हो कल्प्या,
शेवटची भाजी तरी बनवा, मास नाही भेटत. हॅलो बाबा.
ए झाडा घाल शकत तिथून. यो काजूचं झाड आहे काहीच. काजू काय लागलं नाही, पहिले लागायचं याला काजू.
लोट नाही लोट नाही रे.
हा नाही आहे, दोन आहेत. गाईज, फायनली आम्ही पाण्याच्या निघलो. तो नुसता कचरा झाले. कैसा हरा भरा जंगल. इथं शेवला भेटतील ना रे? आता नाही शेवला, शेवलांच्या टायमाला भेटला असतं. हा ते बघ, इथं पण तेच काटत या. हो, काय बऱ्याच वर्षांशी आलतो इथं, भरपूर वर्ष झाले येऊन. हा, फायनली आम्ही निघालो. गाईज, एकदम चिकट झाले इथं. मागाशी वाचलो मी. हो, मला असं वाटतं याच्या वर्षी चालण्यापेक्षा खालशा चाललेला बरं आपला, कारण पाय घसरला का डोका फुटल्याशिवाय काम नाही होणार.
तेव्हा ते छत्रीन मासं धरतात बा. आला काय करशील रे? <laughs> त्यांच्या बापासनी छत्रीन मासं धरल्या.
फेरी टोंगा अरे बारणे आहे पण यांना काहीच लागलं नाही यांच्या बारण्यान.
हो रे, असतील आतमध्ये. हे भैया ते एवढं एवढ्याशा डब्या टाकल्या त्यांना का लागणार आहे? आहे ना याच्यामध्ये काय दिसतात दांड्या, हे दांड्या दिसतात असा. यो कल्प्याने केला डबा पलटी.
फुलजा शिमशिम गेली
<laughs> याच्यावले पण जाम उड्या मारलेल्या ना मी. ते छत्रीन मासं धरतान यांच्या बापासनी छत्रीन मासं धरल्या. ए तो माशांवर डबा कुठे आयला? ए माशांवर डबा पलटी झाला, मेन गेलं सगळं मासं.
इधर इधर से गांडू से वो सद्दाम मारा, कवाई मार रहा है, काली वाली मासा मार रहे थे लप्पा,
क्या गांडूल में लगता है क्या?
गांडू से मार रहा था अपना बाबा.
निकाल ना गांडूल.
गांडू उधर निकला.
ए यांनी डबा काढले. ए निकाल डबा. हे किती मासं लागले त्याला. हा दगड का? यो फाटा देऊ का? यो उलटी तरंगल तरी मस्त.
कर्जाला नाही पाहिजे.
हा बुडाला पाहिजे का? हे यांनी काढलं रे बा, किती आहे नुसते चटणी. तर काहीच मी आलो गांडला घेऊन, तर पिठाला काय लागत नाही बा. यांना ह्यांच्यावर ठेवायला लागेल. नाही तर नीट ठेवू ना आपण. काढ तू बाहेर काढ.
आता जरा दगड बिगड लावते गांडला आले एवढ्या इमानदारी.
दगडीचा तुकडा आणलेला मी, थांब हात धुऊ दे. या.
तिथं बरं वाटेल.
तर काय बराच वेळ झाला डब्बं टाकून, गालावर बसलो, गालावर काय मासे नाही लागले. आता चालू डब्बं काढायला आम्ही. कल्प्याने चहाला जाम लागला. ए रुक रे, ये जाले, ये हाकललं सगळं. मत निकाल. ए ओय ओय धर मोबाईल धर, मोबाईल धर ना.
का
ए छोटू
काढ ना. हे बघ कसं आहे, तुला बोललो ना याच्यात रास येतील. यो काम बघ कसं आहे.
मेरा है वो निकाल खुला खुला का आलं का ये
क्या हमारा है.
हे पकड रे.
आपका है, ये मेरा है ना?
ए निकल सब. अरे तू निकाल के रखना, बाद में देखता है.
हाँ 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 मेरा है.
जायला मेरा है बोलता, नंबर लिखा है उसके ऊपर.
नंबर है ना बाबा हमारा. हा हे
ये अंकल का, ये मेरा
काय बघा,
कसं काम आहे हो?
नहीं है, ये इतना बड़ा ये मेरा आपको किसका है?
तुला काय बोललो? यो यो लय भारी. अरे हमारा.
इसका है,
ये भी ये रखना ये तेरा है,
अरे तू रख उधर, बाद में देखेगा सब निकाल.
ये मेरा है,
हा
धर यो.
उसको भी नहीं निकाल
यो बोललो ना तुला भरल, कसा भरलाय
उसका ना
यो पण आपला देणार आहे.
काढ सगळं.
नहीं सोचना का तो आपको लोग तीन डिब्बा था उधर वो लोग का चार पांच डिब्बा था.
हा और ये चाला इसको डाल अंदर.
आपको लोग का
अरे कल्प्या एक पण नाही,
हा नाही कुठल्या कुठल्या ह्याच्यात नाही राहणार.
आप ही का है,
हे हमारा ही है.
राहू दे घे काढ. तेवढंच आहेत का?
इसमें तो कोई नहीं लगा.
तेवढंच ना? इथं ठेव, इथं मांडून ठेव.
ये हम लोग का लग रहा है, हमारा यही तीनों, हमारा यही तीनों, हमारा यही. अभी और था रे
वापस येऊ. बंद करू का?
सब किनारे.
कसं देऊ
वो किसका है?
पलटी कर ना.
वो किसका है? वो आप
हमारा हमारा
काहीच बघ कसं लागलं नाही,
ये भी तुम्हारा ही है.
ये कौन चला है उसमें?
एवढं भेटलं.
जल्दी निकाल, जल्दी निकाल, कौन चला है?
थांब कल्प्या, तगडा
ए काय रे दगड काढ ना रे.
गाईज. अरे टी शर्ट थांब, तो ठेव ना खाली,
आला गया रे ले का वरती
यो धर ना, कसं उडतील. थांब आता टाक.
आला नाही. काले ते काय इकडे ये. ये धर. धर ना रे, देख तुला. अरे, सोडू ना.
गाईज टी शर्ट काढला, काय उपाय नव्हता.
दोन तीन मासे याच्यात घुसले ते काढू दे
ते नंतर काढू ना, थांब ना, पहिले पलटीत मार.
थांब ना.
थांब मी पलटी मारतो त्याला, चल. गाईज
हे धर. हो पडला एक मासे. हा
हा ना,
हे बघ, ए टाक <laughs> टाकू
ए ऐसा मत कर, थांब हात धु दे, काकोले करशील ना. काय उद्या सोमवार, उद्या काही करत नाही, आज रात्रीची भाजी झाली बस. याला खोल.
उद्या परत डबा टाकू नाही.
आता बघू मंगळवारी नाही तर बुधवारी. खोल ना ते राहू दे ना, झालं जाम टाईट. तर गाईज फायनली पोचलो मी घरी आणि आंघोळ वगैरे केली. थांबा तुम्हाला मी मासे दाखवतो. हे बघा एवढ्या मासे भेटले ना, खाली पडले ना. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.